नवीन वर्षाची सुरुवात आनंदाचा सोहळा आणि विजयाचा प्रतीक असलेला गुढी पाडवा यंदा कधी आहे गुढी उभारण्यापासून ते गुढी उतरवण्यापर्यंतचे शुभ मुहूर्त कोणते या दिवशी कोणते शुभ कार्य करावेत कोणते टाळावेत गुढीची पूजा कशी करावी नैवेद्य काय असावा अशा सगळ्याच महत्वाच्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत चला तर मग सविस्तर माहितीला सुरुवात करूया आणि हा पवित्र सण योग्य पद्धतीने कसा साजरा करावा हे बघूया हिंदू कॅलेंडर नुसार या वर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होत आहे ही तारीख दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवार दिनांक मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपेल हिंदू धर्मात उदय तिथी वैद्य असल्यामुळे अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार या वर्षी गुढीपाडवा रविवार दिनांक तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे या दिवशी पूजाही केली जाईल गुढी पाडवा हा सण तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार असल्यानं या दिवशी गुढी उभारण्याचे आणि पूजेचे काय आहेत बघूया मार्च रोजी आहे रविवार या दिवशी ब्रह्म मुहूर्त पहाटे चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते पहाटे पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असेल या दिवशी अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असेल विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून तीस मिनिटांपासून ते तीन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असेल संध्याकाळी वाजून ते सात वाजून या दिवशी कोणत्याही मुहूर्तापैकी कोणत्याही वेळी गुढी उभारणं शुभ मानले जात मात्र यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्लाही नक्कीच घेऊ शकता विशेषतः ब्रह्म मुहूर्त आणि अभिजित मुहूर्त हे अत्यंत शुभ मानले जातात त्याचबरोबर या दिवशी इंद्रयोग तयार होतोय जो संध्याकाळी पाच वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत आहे या योगात केलेले शुभ कार्य यशस्वी होते आणि ब्रह्मदेवाचे आशीर्वाद प्राप्त होतात असं सांगितलं जात गुढी उभारताना घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वच्छतेनंतर रांगोळी काढून बांबूच्या काठीला रेशमी वस्त्र फुलांचा हार साखरेची माळ आणि तांब्याचा किंवा सांदीचा सा कलश लावून गुढी उभारली जाते ही गुढी विजय आणि समृद्धीचं प्रतीक मानली गेले गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची चटणी खाण्याची ही परंपरा आहे जी लाभदायी मानली त्याचबरोबर या दिवशी घरात श्रीखंड पुरी पुरणपोळी इत्यादी गोडधोड पदार्थ बनवून सणाचा आनंद लुटला जातो याचबरोबर याच दिवशी गुढी उतरवली जाते गुढी उतरण्याच्या विशिष्ट शुभ मुहूर्तांबद्दल ठोस माहिती उपलब्ध नाही सामान्यतः गुढी संध्याकाळी सूर्यास्तपूर्वी उतरवली जाते सकारात्मक जेणेकरून दिवसभर माध्यमातून घरात ऊर्जा आणि शुभता येईल शिवाय काही ठिकाणी गुढी नऊ दिवस म्हणजे संपूर्ण नवरात्र भर ठेवण्याची प्रथा ही आहे त्यामुळे गुढी उतरवण्याची वेळ स्थानिक परंपरा आणि प्रथांवर अवलंबून असू शकते गुढी उतरवताना तिला नम्रतेनं खाली उतरवून वंदन करून मनोभावे प्रार्थना केली जाते गुढीवरील कडुलिंबाची पानं प्रसाद म्हणून ग्रहण केली जातात या विधीमुळे घरात सुख समृद्धी आणि शुभता नांदते अशी श्रद्धा आहे अंततः गुढी उतरवण्याची वेळ आणि कुटुंबाच्या श्रद्धेनुसार ठरवावी त्यामुळे आपल्या कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींच्या सल्ल्यानुसार किंवा स्थानिक धार्मिक परंपरेनुसार गुढी उभारावी आणि गुढी उतरवावी सुद्धा आता गुढी उभारण्याची सोपी पद्धत आणि अधिक माहितीही जाणून घेऊया गुढी पाडव्याच्या दिवशी सर्वप्रथम उठून स्नान करावं त्यानंतर संपूर्ण घर स्वच्छ त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांची तोरणं लावावी डांगोळी काढावी त्यानंतर गुढी उभारावी पाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींची संपूर्ण कुटुंबासह विधीनुसार पूजा करावी देवी मातेची पूजा करावी गुढी उभारल्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंचीही पूजा करावी गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्व आहे याशिवाय हा सण जीवनातील शुभ आणि समृद्धीचं प्रतीक मानला जातो गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारले जाते ते समृद्धीचं प्रतीक आहे गुढीपाडव्यापासून ते चैत्र नवरात्रीला सुरुवात होते ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याला विश्वाची निर्मिती केल्याचं पौराणिक कथेत सांगितलं गेलंय त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेलाही विशेष महत्व मानलं गेलंय पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केली असा समज आहे त्यामुळे हा सण मराठी महिन्याची नवीन वर्षाची सुरुवात म्हणूनही मानल्या जातात आणि पंचांगानुसार हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो रावणाचा पराभव करून विजय मिळवला आणि त्याच्या विजयानंतर त्यांचं स्वागत करण्यासाठीही गुढी उभारली गेली अशी ही समजूत आहे या व्यतिरिक्त एका पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी सम्राट शालिवाहन याने हुनांचा पराभव करून आपलं राज्य स्थापन करून शालीवाहन शक सुरू त्या दिवशी चैत्र शुद्ध प्रतिपदेचा दिवस होता त्यामुळे याला विक्रम सवस्तर असेही म्हणतात आशा आहे की ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरेल आणि गुढीपाडव्याचा हा पवित्र दिवस तुमच्या जीवनात नव्या यशाची सुरुवात ठरेल